सभा मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून मला जुन्या कुठल्याही आमदारांचं त्याच्यामध्ये कुठं त्यांना कमी लेखायचं नाही, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काम केलं, कारण त्याच्यात सगळेच आमदार आहेत, कारण हेही 10 वर्षाचे आमदार आहेत. पण एवढ्या सगळ्या आमदारांच्या सगळ्यात जास्त कामं आणि हजारो कोटी रुपयाचा निधी जर कुणी आणला असेल तर तो आशुतोष काळेंच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आला. 3000 कोटी रुपये, कुणी पण इथं या, मी तुम्हाला आकडेवारीनं सिद्ध करून देतो. 3000 कोटी काही गप्पा मारायचा प्रश्न नाही आणि ते येड्यागाबाळ्याचं काम नाही. आज एवढा मोठा निधी तरी मध्ये आमचे 1 वर्ष 1.5 वर्ष करोनात गेलं, त्यावेळेस मलाच अर्थमंत्री म्हणून पहिल्यांदा माणसं कशी आपल्याला वाचवता येतील, त्यांना व्हॅक्सिन कसं, त्यांना ॲम्ब्युलन्स कसं, त्यांना जम्बो हॉस्पिटल कसं देता येईल, त्यांना व्हेंटिलेटर कसे देता येईल, त्यांना ऑक्सिजन कसं आणून देता येईल, याकरता सगळे आपण काम करत होतो. त्यामुळं मला त्यावेळेसचा विकास कामाचा निधी थांबवावा लागला. आशुतोषला विचारा, तो खासदार आपला सुजयला विचारा, त्यावेळेस त्यांचा खासदार निधी 5-5 कोटी किती वर्ष थांबवला? 2 वर्ष 5-5 कोटी केंद्राने थांबवला. मी आमदारांचा 5 कोटी केला पण थांबवला नाही. मी सगळ्या आमदारांना त्यांचे 5-5 कोटी देत होतो. ओढाताण होत होती, परंतु आर्थिक शिस्त लावली, त्याच्यामध्ये जर प्रयत्न केला तर घडू शकतं. घडवायचंच म्हटलं तर व्यवस्थितपणे त्याच्यात करता येतं आणि त्या पद्धतीनं आम्ही काम करून दाखवलं. आज आशुतोषनी पण ते काम करून दाखवलं. आज खरं तर आमच्या अशोकराव काळेंचा अभिष्ट चिंतनाचा महत्वाचा कार्यक्रम, पण माझी जाता जाता कोपरगावकरांना एक विनंती आहे. मी थोडासा स्पष्ट बोलणार आहे, हेही आपल्याला माहिती आहे. ताकाला जायचं गाडगं लपवायचं ही माझी काही पद्धत नाहीये. तुम्ही आम्हाला ह्यावेळेस निवडून देताना आशुतोषला काठावर निवडून दिले, काठावर म्हणजे 100 पैकी 35 मार्क पडल्यावर कसा माणूस निवडून पास होतो, तसं 100 पैकी 36 मार्क दिले तुम्ही. किती? 36. तरी मी तुमच्याकरता, आशुतोष करता, ह्या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता 3000 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी दिला. आता इथून पुढं मेरिटवर निवडून द्या, तुम्हाला तशा पद्धतीनं पुढं म्हणजे आशुतोष पण कामाला येईल तेव्हा सांगेल की दादा आता काठावर पास झालो नाही, लय लय मत घेऊन आलोय आता, मग मी पण लय लय निधी देईल, तुम्ही काळजीच करू नका. मित्रांनो, आज वेगळा एक आगळा आनंदाचा क्षण आहे. नवीन पिढी चांगली तयार होती, पुढे जाते, त्यांना आपण आशीर्वाद देतोय, त्यांना आपण प्रोत्साहन देतोय, त्यांना आपण शुभेच्छा देतोय. शेवटी प्रत्येकाला आयुष्यामध्ये हेच वाटत असतं की आपले पोटी जन्माला आलेली मुलं मुली त्यांचं रांकेला लागावं, त्यांचंच भलं व्हावं, ह्या सगळ्या गोष्टी होतात. परंतु सध्या ज्या काही घटना देशात राज्यामध्ये घडतात त्याही गोष्टीचं थोडंसं अक्षरशः मनाला वेदना करतात. मधी बदलापूरला झालेली घटना, नराधमानी केलेले दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार, त्याही बद्दल, आणि मधी पश्चिम बंगालमध्ये जे डॉक्टरच्या बाबतीमध्ये घडलेलं ते, असं कुणाच्याच बाबतीमध्ये घडू नये. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तर नेहमी वाटतं, मी मागे देखील सभागृहामध्ये असताना दुधामध्ये भेसळ केल्यानंतर तो भेसळ करणारा सापडला तर त्याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे अशा पद्धतीने आम्ही ठराव पास केला, परंतु केंद्राने तो तिथं थांबवला, अजून राष्ट्रपतींची तिथं सही झाली नाही. तसं तुम्हाला पुरुष मंडळींना तसं मान सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे, तसं प्रत्येक मुलीला, प्रत्येक महिलेला, प्रत्येक माय माऊलीला देखील तोच अधिकार आहे. त्याचकरता आम्ही माय माऊली बहिणींना, मुलींना एक सन्मान, सबल, सक्षम करण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्यावेळेस अशा प्रकारच्या घटना घडतात आणि तशा घटना कानावर आल्यानंतर आम्हालाही वाटतं की ते लगेच सिद्ध झालं करून, लगेच त्याचा तपास करून असल्यांना तर फाशीची शिक्षा दिली पाहिजे, असा दरारा निर्माण झाला पाहिजे की परत कुणाचं धाडस देखील होता कामा नये. इतकं वाईट वाटतं, कारण प्रत्येक तुमच्या माझ्या घरामध्ये देखील मुली आहेत, बहिणी आहेत, माता आहेत, आणि असं असताना काही नराधम ह्या पद्धतीने वागतात आणि त्याचा संपूर्ण माणुसकीला काळीमा फासणाऱ्या गोष्टी घडतात आणि त्याच्यातनं उद्रेक देखील होतो. तो उद्रेक शेवटी आपल्याला शांत करावा लागतो, परंतु इथपर्यंतची वेळच कुठेही भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये येऊन देता कामा नये, याबद्दलची काळजी आणि खबरदारी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा देखील मी ह्या निमित्तानं व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आज माजी आमदार अशोकराव काळे साहेबांच्या 71व्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं मला आशुतोषने आग्रहपूर्वक बोलवलं. आपण सगळेजण वेळेमध्ये उपस्थित राहिला आणि मला तरी तुम्हाला 10ला कार्यक्रम दिला होता. मी तर पुण्यामध्ये परवा एका पुलाचं उद्घाटन घेतलं, सकाळी 7 वाजता घेतलं, झेंडावंदन होतं त्याच दिवशी. पण लोकांना आपण चांगल्या सवयी लावण्याचा प्रयत्न केला तर चांगल्या सवयी लागू शकतात. सुजय, हे आपण लक्षात घ्यावं. अशा प्रकारची सूचना या नवीन पिढीला देखील करतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, खरोखरच काळे परिवारावर कोपरगावकरांनी अतोनात प्रेम केलं. काळे शंकरराव काळे साहेबांच्यावर केलं, अशोकरावजींच्यावर केलं, आशुतोषवर केलं. पण ह्यांनी पण तुमचं आणि काळे परिवाराचं जे जिव्हाळ्याचं नातं आहे, आपलेपणाचं नातं आहे, प्रेमाचं नातं आहे, हे कुठं अंतर पडून दिलं नाही. पहिल्याही पिढीनं नाही, दुसऱ्याही पिढीनं नाही, तिसऱ्याही पिढीनं नाही. ह्या बाबतीमध्ये खरोखरीच काळे परिवाराचं आणि कोपरगावकरांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. एवढंच सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.